हे अतिशय निंदनीय आहे आणि मला खूप खेद वाटतोय की मी अशा यूट्यूबरला मी फॉलो करत होते.
तुम्ही थोडंसं लाईक्स आणि व्ह्यूसाठी आपल्या आईवडिलांची इज्जत अशी ह्याच्या वाऱ्यावर आणतायत, ते चुकीचं आहे.
आपल्या मनाने काय पण बोलतात ते लोक पण सपोर्ट करतात, तर त्यांना अजून हे भेटतं की हा सपोर्ट करतायत, तर अजून ते लोक करतात. आता ऑडियन्सची पण थोडी चूक आहे आणि त्यांची पण चूक आहे. आता आपण तर काय बोलू नाही शकत.
हा त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यासकट 2 जणांवरती. तर अनेक अनेक जणांचं असं म्हणणं आहे की शो बंद केला पाहिजे. तर तुमचं काय म्हणणं आहे की शो बंद केला पाहिजे की आणखी काही त्यांच्यावरती वेगळी कारवाई करावी?
बंद केला पाहिजे.
ती कारवाई करायला पाहिजे, पण हा शो पण बंद करून टाकायला पाहिजे.
नाही, जर हे असंच वल्गरपणा चालू होणार असेल किंवा त्याचा प्रोत्साहन मिळणार असेल, खतपाणी मिळणार असेल, तर ते बंद झालेलं योग्य आहे, कधी योग्य आहे, कारण त्यातून कुणाला काही मिळणारच नाही आहे.
बिअर बायसेप्स या प्रसिद्ध यूट्यूब चॅनलचा मालक ranveer allahbadia यानं नुकतंच एक आक्षेपार्ह विधान केलं. या विधानाची आता सर्व स्तरांवरती चर्चा होत आहे. सर्व स्तरांवरती या विधानावरती टीका केली जाते, संताप व्यक्त केला जातोय. विशेषतः स्टँडअप कॉमेडियनला मानणारा जो तरुण वर्ग आहे त्यांना या संदर्भात काय वाटतं हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार, मी स्नेहा कासुर्डे, आपण पाहत आहात loksatta live. प्रसिद्ध युट्यूबर ranveer allahbadia याने नुकतंच जे आक्षेपार्ह विधान केलं त्या संदर्भात तरुणाईला काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
ranveer allahbadia याने जे आता नुकतंच आक्षेपार्ह विधान केलं त्याच्यावरून भरपूर कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे, सर्व स्तरातून टीका व्यक्त होते, त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
मी ॲक्च्युली रणवीरला मी खूप वर्षापासून फॉलो करते. जवळपास 4 ते 5 मिलियन त्याचे फॉलोअर्स आहेत. पण त्याने जे विधान केलं ते खरंच खूप चुकीचं आहे. आई-वडिलांवरून त्याने जे बोललं आहे आणि हे कॉमेडीच्या नावाखाली जे यांचं सध्या सुरू आहे, सरकारने याच्यावर नक्कीच आक्षेप घ्यायला हवा. आणि म्हणजे आम्ही आत्तापर्यंत त्यांचे भरपूर इंटरव्ह्यूज बघितल्या, मोठे मोठे सेलिब्रिटीज आलेले आहेत, मोटिवेशन स्पीकर्स पण आले आहेत. पण अशा व्यक्तीकडून जेव्हा असं विधान केलं जातं तेव्हा खूप वाईट वाटतं की हे भारताची संस्कृती कुठे पोहोचवत आहे. हे अतिशय निंदनीय आहे आणि मला खूप खेद वाटतोय की मी अशा यूट्यूबरला मी फॉलो करत होते.
आणि आत्ता जे म्हणजे हे आत्ता चर्चेत आलं म्हणून, पण याच्या आधी त्यांचे जे शो चालत होते त्याच्यामध्ये याच्यापेक्षा आणखी आक्षेपार्ह विधानं होत होती, पण हे आत्ता चर्चेत आलं. तर स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली कुठेतरी यांचा स्टँडअप कॉमेडीचा दर्जा घसरत चाललेला आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, म्हणजे यांचं स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली खरंच स्टँडर्डच नाही राहिला यांना. म्हणजे आम्ही youtube बघतो, आम्ही मुलांना दाखवतो आपण, म्हणजे भीती वाटते आजकाल की कधी कोणती क्लिप येईल आणि हे कधी काय बोलतील. हे आत्ता उघडकीस आलं आहे, पण जवळपास यांचं खूप महिन्यांपासून हे सुरू आहे.
हे नक्की थांबवायला हवं आणि गव्हर्नमेंटने पण याच्यावरती आक्षेप घ्यायला हवा.
आणि याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता अशी मागणी होते की हा शो बंद करा, तर हा शो बंद केला पाहिजे की त्यांच्यावरती आणखी काही वेगळी कारवाई केली पाहिजे, या संदर्भात तुम्ही काय?
माझं तरी वाटतं शो बंद करून नाही होणार आहे. दुसरा शो पुन्हा येईल, दुसरं काहीतरी सुरू होईल आणि अगेन एक वर्षाने पुन्हा काहीतरी कॉन्ट्रोवर्सी येईल. गव्हर्नमेंटने काही ना काही गाईडलाईन्स आणायला हव्या, जेणेकरून अशी पुन्हा कोणी जर कॉमेडियन्स कॉमेडीच्या नावाखाली असे घाणेरडे कृत्य करतील तर ते घाबरतील आधी हे करण्याआधी. सो मला असं वाटतंय.
ranveer allahbadia प्रसिद्ध युट्यूबर, आता त्याने जस्ट एक आक्षेपार्ह विधान केलं ते तुम्हाला माहितीच असेल. तर अशा प्रकारे कॉमेडीच्या नावाखाली आक्षेपार्ह विधानं करणं, एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुम्ही असे अनेक कॉमेडियन आहेत त्यांना फॉलो करता, त्यांचे शोज बघता, तर जेव्हा हे असे विधानं करता आईवडिलांवरून, बहिणीवरून, गर्लफ्रेंडवरून, तर या संदर्भात एक तरुण म्हणून तुमचं काय मत आहे?
तर आमचं मत हेच असेल की हे सगळं बंद करायला पाहिजे, कारण ते आईवडिलांना बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. तर हे ॲक्टरांनी बंद करायला पाहिजे.
तुम्ही थोडंसं लाईक्स आणि व्ह्यूसाठी आपल्या आईवडिलांची इज्जत अशी ह्याच्या वाऱ्यावर आणतायत, ते चुकीचं आहे. कुणावरही बोलू नका असं म्हणजे असं मत आहे आमचं की.
आता या शो संदर्भात आता असं झालं की हा शो बंद करून टाका, तर या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे की हा शो बंद केला पाहिजे की त्यांच्यावरती आणखी काही कारवाई केली पाहिजे?
ती कारवाई करायला पाहिजे, पण हा शो पण बंद करून टाकायला पाहिजे.
कारण शोवरनं असं होतं की ते घरच्यांवर जाते, घरच्यांच्या इज्जतीवर जाते, त्यामुळे शो हा बंदच झाला पाहिजे पहिली गोष्ट.
आता जो प्रसिद्ध युट्यूबर ranveer allahbadia आहे त्याला फॉलो वगैरे करतच असशील तू यूट्यूबला म्हणा किंवा इन्स्टाला?
हा हा, इन्स्टा वगैरे करतो.
हां, तर आता त्याचं जे नुकतंच एक स्टेटमेंट आहे कॉन्ट्रोवर्शियल, ते पण तू ऐकलंच असेल, त्याच्यावरून आता बऱ्याच चर्चा सुरू आहेत.
हा, ते बिअर बायसेप्स वगैरे, हा ते बघ.
तर त्याबद्दल, त्या एकंदरीत विधानाबद्दल किंवा तो सारखं सारखं असे स्टँडअप कॉमेडियन आहेत ते असे कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट करत असतात, तर त्याच्यावरती तुझं काय म्हणणं आहे?
सगळं. त्यांचे आता ते आता व्हिडिओ त्यांची जॉब आहे, ते आता करतात ते. पण असा ते लोकांना असं ना बोलायला पाहिजे, ही लेवलची कॉमेडी नाही करायला पाहिजे, हेच मानतो. बाकी तर काय ते आता सगळ्यांना आता जनरेशनला पण ते आवडते, हे करतात ते लोक जे कॉमेडी वगैरे आता.
पण जे आईवडिलांवरून किंवा एक बहिणीवरून, गर्लफ्रेंडवरून ते जे कॉमेडी करत असतात आणि ते अगदी खालच्या लेवलला करत असतात, म्हणजे भाषा बघत नाहीत किंवा आपण कोणावरती बोलतो हे बघत नाही आणि सरळ विधानं करत सुटतात, त्याच्यावरती तुझं काय म्हणणं आहे? म्हणजे कॉमेडीच्या नावावरती ते स्टँडर्ड त्यांचा घसरत चाललेला आहे का?
आता ती लोक आता आज सगळ्यांना ते ऑडियन्स आहे, ते लोकांना पण ते आवडतात. नंतर ते लोक आपल्या मनाने काय पण बोलतात, ते लोक पण सपोर्ट करतात, तर त्यांना अजून हे भेटतं की हा सपोर्ट करतायत, तर अजून ते लोक करतात. आता ऑडियन्सची पण थोडी चूक आहे आणि त्यांची पण चूक आहे. आता आपण तर काय बोलू नाही शकत.
आणि आता या आक्षेपार्ह विधानानंतर जी काही चर्चा सुरू आहे, त्यांच्यावरती गुन्हा वगैरे दाखल झालेला आहे. यानंतर त्यांचे जे काही चाहते असतील किंवा इतर जी तरुणाई असेल त्यांचं असं म्हणणं आहे की हा शो बंद करायला पाहिजे. तर त्याच्यावरती तुझं म्हणणं काय की शो बंद केला पाहिजे की आणखी काही त्यांच्यावरती वेगळी कारवाई केली पाहिजे?
शो तर तसा चांगला आहे. तुम्ही ते चांगल्या वेनी ते शो परफॉर्म केला तर असा नाही, पण हे लोक जास्तच म्हणजे त्यांच्या आई वडील मॉम डॅड वगैरेंना असे काय पण बोलतात, ते नका बोलू. बाकी तर शो तर तसा चांगलाच आहे. माझं तर तेच स्टेटमेंट आहे, बाकी तर.
Thank you.
हे तर चुकीचं आहे. आता ते लोकांना समजलं पाहिजे, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे की काय काय डिसिजन घ्यायचं काय नाही. पण हे बोललेलं ते चुकीचं आहे. मग अजून विचार करतात की असं पुढे व्हायला नाही पाहिजे. आई आई आणि वडिलांवर काय बोलायला नाही पाहिजे की त्याला पण माहिती पडायला पाहिजे की तिचे पण आई वडील आहेत. पण हे चुकीचं आहे बोललेलं तो.
आता त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्या सकट 2 जणांवरती. तर अनेक अनेक जणांचं असं म्हणणं आहे की शो बंद केला पाहिजे. तर तुमचं काय म्हणणं आहे की शो बंद केला पाहिजे की आणखी काही त्यांच्यावरती वेगळी कारवाई करायला पाहिजे?
बंद केलं पाहिजे.
ये जो भी कमेंट allahbadia और समय रैना द्वारा किया गया है, ये बहुत अभद्र अभद्र भाषा का प्रयोग किया गया है। ऐसे भाषा का सामाजिक तौर पे प्रयोग नहीं किया जाना चाहिए। ये जो भी दोनों लोगों ने कमेंट किया है, ये बहुत गलत है, क्योंकि हमारे भारत में महिलाओं को देवी का रूप कहा जाता है। तो जो भी इन्होंने स्टेटमेंट दिया है, इनके खिलाफ कार्रवाई होनी चाहिए। और गवर्नमेंट ने भी एफआईआर करवाने के लिए बोला है गवर्नमेंट को, जहाँ की भी स्टेट गवर्नमेंट है।
ये यार डिपेंड करता है, अगर अच्छी चीज़ें दिखा रहे हो तो शो चलना चाहिए, नहीं तो यार पब्लिक को क्यों देखने का ऐसा शो। मतलब है यार ठीक है, चलता है थोड़ा बहुत गाली चलता है, कैरी मिनाटी भी देता था, लोग देते हैं गानों में भी गाली, पर टारगेट करके नहीं देते हैं यार। टारगेट करके नहीं देना चाहिए किसी को गाली, गलत चीज़ है यार। मैं खुश नहीं हूँ। अच्छे बंदे हैं, अच्छा काम किया, अच्छी सक्सेस है, पर सक्सेस को ऐसे करना ब्रो, और भी लोग बिगड़ रहे हैं यार, क्या बोलने का। इंडिया अमेरिका बना ही दिए हो आधा, क्या बोले अभी। बट ठीक है, थोड़ा अपने आप को भी देखो, अपने संस्कारों को देखो। हमारे संस्कार ये नहीं बोलते हैं।
आता कॉन्ट्रोवर्सी स्टेटमेंट केलेलं आहे, त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, हे असे स्टेटमेंट झालेच नाही पाहिजेत आणि केलेच नाही पाहिजेत किंवा मग अशा प्लॅटफॉर्मवरती अशा यांना म्हणजे बंदीच आली पाहिजे चक्क. कारण जिथे आपण एक सिक्रेसी म्हणतो किंवा प्रायव्हसी म्हणतो ना, अशी गोष्ट त्यांनी बाहेर आणलेली आहे आणि या गोष्टीला प्रोत्साहन नाही मिळालं पाहिजे. तर हे अगदी चुकीचं हे केलेलं आहे त्यांनी. आणि याच्यामुळे काय होतं की जे नॉर्मल आहेत, पब्लिक आहे किंवा जे यूथ आहेत किंवा अगदी जे अडल्टसुद्धा आहेत ना, त्यांच्यावर सुद्धा हा परिणाम होतो की त्यांना असं वाटायला लागतं की हे खूप नॉर्मल आहे हे बोलणं किंवा बाहेर येणं खूप हे नॉर्मल आहे. तर असं आणि त्या आणखीन पॅरेंट्सला इन्व्हॉल्व वगैरे करून हे करणं तर आणखीनच चुकीचं आहे, असं माझं मत आहे.
आणि आता त्यांच्यावरती तर गुन्हा दाखल झाला, प्लस असं की शो बंद करा अशी मागणी होते, तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की शो बंद केला पाहिजे की त्यांच्यावरती आणखी काही कारवाई केली पाहिजे?
नाही, जर हे असंच वल्गरपणा चालू होणार असेल किंवा त्याचा प्रोत्साहन मिळणार असेल, खतपाणी मिळणार असेल, तर ते बंद झालेलं योग्य आहे, कधीही योग्य आहे, कारण त्यातून कुणाला काही मिळणारच नाही आहे. That show is not productive at all.
Thank you.